थोड्या वेळापूर्वी हे आम्ही सोलापूर शहराच्या नेमणुका केल्या जाहीर, त्यानंतर 5-10 मिनिटांनी माझ्याकडे बातमी आली की महाराष्ट्राच्या देशातला शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्याकडून काढून घेण्यात आलेला आहे आणि तो दुसऱ्या पक्षाला, दुसऱ्या लोकांना देण्यात आलेला आहे. पक्ष आणि चिन्ह दोन्ही काढून घेण्यात आले. संस्थापक असणारा माणूस त्याच्या डोळ्या देखत 25 वर्ष ज्यांनी महाराष्ट्रात कार्यकर्ते घडवले, पक्ष निर्माण केला, पक्ष उभा केला, अनेक वेळा सत्तेत पोहोचवण्याचं काम केलं, त्या शरद पवार साहेबांचा पक्ष 15 मिनिटापूर्वी त्यांच्याकडून काढून घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने केला. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की आमदार कुठेही गेले तरी पक्ष त्यांच्या मागे जात नाही, पण तरी देखील निवडणूक आयोगाने निकाल दिलाय की आमदार आहेत म्हणून पक्ष तिकडं. पवार साहेबांनी शून्यातून कार्यकर्ते निर्माण केले, तसा हा पक्ष देखील शून्यातून पवार साहेबांनी उभा केलेला होता. त्याची फळं चाखणारी अनेक जण आहेत. पवार साहेबांनी हा पक्ष निर्माण केला, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जाऊ शकली नाही तर अनेकांना आमच्यासारख्या मंत्रिमंडळ देखील दिसलं नसतं. आज तोच पक्ष पवार साहेबांच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ. आम्हाला सुप्रीम कोर्टातली ती शेवटची आशा आहे. या देशाचा न्याय असेल तर सुप्रीम कोर्टामध्ये शरद पवार साहेबांच्या विरोधात झालेला हा जो निर्णय आहे त्याला सुप्रीम कोर्ट लवकरात लवकर स्टे देईल, स्थगिती देईल, अशी आमची आजही भाबडी अपेक्षा आहे. भाबडीला अंडरलाईन करतो मी, कारण या देशात काय चाललंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ठीक आहे, परिस्थिती कशी असली तरी न डगमगणारे महाराष्ट्रातले पवार साहेबांच्या समर्थनात असणारे कार्यकर्ते निश्चितपणानं ताकदीनं येणाऱ्या परिस्थितीला तोंड देतील. घाबरण्याचं कारण नाही, विचलित होण्याचं कारण नाही. महाराष्ट्रात पवार साहेब जिथं उभा राहतील तिथं तो पक्ष उभा राहील, हा माझा विश्वास आहे. तुम्ही सगळ्यांनी देखील मनापासून ठेवा. आज एवढी माणसं आली आहेत की डोकं फिरलंय, वेडी झालेत म्हणून नाही आली. शरद पवार साहेब म्हणजेच पक्ष आहे, शरद पवार साहेब म्हणजेच आपल्याला भविष्य आहे, हा समजणारा महाराष्ट्रात फार मोठा मतदार आहे. घाबरून जाऊ नका, योग्य तो निर्णय करू आपण. सुप्रीम कोर्टात जाण्याची व्यवस्था होईल. पण आपल्या सर्वांना आपण एकसंघ आहोत. पक्ष नसेल असेल तो पुढचा भाग आहे, पण आपण एका विचाराने पवार साहेबांना साथ देण्याची काम भविष्य काळात कराल हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बोलण्यासारखे मुद्दे फार आहेत, पण आता 8:30 वाजलेले.